भावांनो, आपण आज भरपूर आजारी आहे. दवाखान्यात आहे बा. ताप काही कमी नाही, त्यामुळं काल काही व्हिडिओ टाकला नाही. चालू आहे असं दवाखान्यात. लोकेशन तर माहीत आहे तुम्हाला आपलं. हे ताप एवढा आहे, विचारू नका.
ताप कमी झालेला वाढला परत ना, तर हे असं ताप चालू झालं आणि अशी परिस्थिती चालू झाली, पण ताप काही कमी आहे नाही. चल बघू परत ना, त्याच्या पुढचा अपडेट काय देता आलं तर देऊ. सगळ्यांना, आम्ही आहे दवाखान्यात. आमच्या ह्यांना बरं नाही लय, आम्ही ॲडमिट आहे आणि आम्हाला व्हिडिओ शूट करायला बी टाईम नाही आणि काहीच नाही. सगळी पळापळी आमच्या मागं. आज जरा बरं आहे त्यांनी.
काय लय तापच कमी ना हो.
लय ताप इतका यांना सहनशीलतेच्या पलीकडे ताप होता.
सहन करायच्या पलीकडे ताप होता.
मग आम्ही काही व्हिडिओच काढला नाही.
ताप असल्यावर काय सगळी मानसिकता बदलून जाते हो. काय सहन होत नाही. 2-3 दिवस झालं दवाखान्यातच आहे. आत्ता ताप कमी आला आहे बुवा 3 दिवसानंतर. काय दवाखाना बी चांगला आहे. अरे पण काय तापमुळं काय समजत नाही हो. ठीक आहे मग.
चला मग परत पुढं काय होतं बघू.
आज जरा असं थोडं फ्रेश झालं बघा. एक 4 दिवसातनं एवढा त्रास झाला, हे तापाचा लय त्रास झाला. व्हायरल होतं इन्फेक्शन जरा. अजून पाठीमागं तुम्हाला सलाईन दिसते ते.
हॅलो.
काय करायचं, आली आहे बघ अशी असावी साधारण म्हणते तसं. अजून हॉस्पिटलच आहे बरं का भाऊ. इथून काय अजून डिस्चार्ज मिळालेला नाही. उद्या किंवा परवा दिवशी भेटेल. नंतर टाकेन तुम्हाला.